श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिना संपत आलेला आहे आणि 24 जुलैला आषाढी अमावस्या म्हणजेच ज्याला आपण दीप अमावस्या म्हणत असतो ती अमावस्या आपण साजरी देखील करणार आहोत. पण आषाढ महिना संपण्यापूर्वी एक अतिशय महत्त्वाचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये असा एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरावर कधीच वाईट संकट येणार नाही, आपल्या सर्व शत्रूंचा नाश होईल, आपल्या पतीची, मुलांची, घराची प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. आता हा महिना बघा खूप विशिष्ट असतो. आषाढ महिन्यामध्येच भगवान श्री हरी विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेमध्ये जात असतात आषाढी एकादशीला आणि तेव्हाचपासून चातुर्मासाला सुरुवात होत असते. आता हा उपाय जर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये जमलं नाही तर तुम्ही संपूर्ण चातुर्मास म्हणजेच 4 महिने जे आहेत तर त्या 4 महिन्यांमध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही आहे. जर तुम्हाला आषाढ महिना संपण्याच्या अगोदर हा उपाय करणं शक्य झालं नाही तर आषाढ महिन्यामध्ये जर आपण देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची उपासना केली तर आपल्या घरातील अन्नधान्याची कमतरता ही कायमची दूर होत असते. त्याचबरोबर जीवनामध्ये आपल्याला ज्या काही अडचणी येत असतात, दुःख, संकटे, दोष आपल्या घरामध्ये तयार झालेले असतात तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यासाठीच आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही अनेक प्रकारचे संकटे येत आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात तर ते आपल्याला करायचे असतात. त्यातलाच हा एक प्रभावी उपाय आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कसा लावायचा, कुठे लावायचा, कशा पद्धतीने लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या कुलदेवीची आपल्या घरावरती, मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा असतो. आपली कुलदेवी जी असते तर ती आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते. बघा, आपल्या कुळाचं जर रक्षण झालं नाही तर अनेक प्रकारच्या अडचणी, दुःख आणि संकटे हे आपल्या जीवनामध्ये येत असतात. त्यामुळे देवीचा कुलधर्म आणि कुलाचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण नवरात्रीमध्ये आपल्या देवीची खूप उपासना करतो, त्याच पद्धतीने आषाढ महिना देखील हा आपल्या कुलदेवीच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये जर आपण आपल्या कुलदेवीची उपासना केली तर आपल्या घरातील सर्व जे काही अडचणी आहेत ना तर त्या आपोआपच दूर होण्यासाठी मदत होत असते. तर दिवा जो असतो तर तो आपल्याला बुद्धी, ज्ञान आणि त्यागाचे प्रतीक आपण त्याला मानत असतो.
दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील अंधार हा दूर होत असतो आणि प्रकाशाचे मार्ग हे खुले होत असतात. दिव्यामध्ये ज्या सात्विक लहरी असतात तर त्यामुळे आपल्या घरातील ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत होतात आणि वाईट शक्ती ह्या नष्ट होत असतात. आपल्या घरामध्ये आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी आपल्याला त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ मिळत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर घरामध्ये आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल, त्याचबरोबर घरामध्ये आजारपण हे सतत येत असेल आणि घरामध्ये शांतता नसेल, एकोपा नसेल, म्हणजेच काय तर आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी स्थिर नसेल तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा असतो. पण त्याचबरोबर आपलं कष्टसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. बघा, कष्टाला पर्याय नसतो, पण आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपण हे उपाय करत असतो, हे लक्षात ठेवा. आता हा उपाय तुम्ही जो आहे तर तो कधी करायचा आहे? आषाढ महिना 24 तारखेला संपणार आहे, त्यामुळे या कालावधीमध्ये कधीही तुम्ही जो हा उपाय आहे तर तो करू शकता. संध्याकाळी तुम्हाला 5 नंतर हा उपाय, 5 ते 7चा जो कालावधी असतो, म्हणजेच ज्याला आपण गोधुली बेला, ज्या वेळेस दिवस आणि रात्र एकत्र येत असते, जो अतिशय प्रभावी काळ मानला जातो, यावेळेस पृथ्वी तलावरती जे लक्ष्मी तत्व असतात तर ते जास्त प्रमाणात सक्रिय असतात. देवी लक्ष्मी या वेळेमध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये आलेली असते. तर या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर याचे चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. पण त्याचबरोबर अजून काही गोष्टीसुद्धा तुम्हाला आपल्या घरामध्ये करायच्या असतात. त्यामध्ये सेवा आपल्याला आपल्या घरामध्ये करायच्या असतात. मग कोणत्या सेवा आपण करायला पाहिजे? आपण घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी सहस्त्रनाम, त्याचबरोबर श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचा आपण पठण करायला पाहिजे. यामुळे आपली देवी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या सर्व अडचणी ह्या दूर होण्यासाठी मदत होत असते. आणि आता त्याचबरोबर तुम्ही आपल्या कुलदेवीच्या टाकावरती या आषाढ महिन्यामध्ये कधीही तुम्ही कुंकुमार्चन सुद्धा करू शकतात. कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं असतं तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि तुम्हाला ते तुमच्या कुलदेवीच्या टाकावरती 108 वेळेस तुमच्या कुलदेवीच्या मंत्रांचा जप करत करत ते अर्पण करायचं आहे. नंतर हे कुंकू तुम्ही घरामध्ये साठवून ठेवायचं आहे. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी तुम्ही ज्या वेळेस जाणार आहात ना तर ते लावून जायचं आहे. त्या कामामध्ये तुम्हाला कधीच अपयश हे बघायला मिळणार नाही. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मंत्रांचा जप हा रोज आपल्या घरामध्ये करायचा असतो, कारण कुलदेवीची सेवा जर आपल्याकडनं झाली नाही तर तुम्ही कितीही उपाय करा, सेवा करा, तर त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तिची सेवा होणं, तिच्या मंत्रांचं आणि स्तोत्रांचं पठण होणं सुद्धा खूप गरजेचं आहे. तर या सर्व गोष्टी तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर हा उपाय जो आहे तर तो देखील करण्याचा प्रयत्न करा, त्याचासुद्धा खूप छान फायदा हा तुम्हाला बघायला मिळेल. आता हा जो दिवा आहे ना तर तो तुम्हाला कधी लावायचा आहे तर तो आषाढ महिन्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यानंतर त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळदीच्या साहाय्याने किंवा कुंकवाच्या साहाय्याने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. कडेने ज्या दोन दोन रेषा असतात बघा तर त्याही द्यायच्या, मध्ये जे 4 डॉट असतात तर तेही द्यायचे आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे, अखंड तांदूळ, कुठेही तुटलेले फुटलेले नको, अखंड अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहे. त्या हळदी कुंकवाच्या साहाय्याने थोड्याशा लाल पिवळ्या करून घ्यायच्या आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला त्या ठेवायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. पणती नसेल तर तुमच्याकडे जो कोणत्या धातूचा दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकता, काहीच अडचण नाही. आता लाल कलावा म्हणजेच ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो, जे आपण आपल्या हातामध्ये बांधत असतो पूजेमध्ये, तर त्या रक्षासूत्राची जोडवात म्हणजेच 2 वाती करायच्या आणि त्या एकत्र करून त्याची एक वात तयार करायची. अशी जोडवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूपच टाकायचं आहे, तेल वगैरे टाकायचं नाही. पण आता जर परिस्थिती नसेलच तर मग इथे तुम्ही तेल टाकू शकता, पण जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही तूपच टाकण्याचा तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये एक कमळगट्ट्याचा मणी, कमळगट्टाचा मणी म्हणजे जे कमळाच्या बिया असतात तर त्या बियांपासून हे मणी तयार केले जातात. कमळाचे फुल हे प्रत्येकाला देवीला अर्पण करणं इतकं शक्य होत नसतं, त्यामुळे कमळगट्ट्याचे मणी जे असतात ना तर ते सुद्धा देवीला अर्पण केले जातात, त्यामुळे देवी प्रसन्न होत असते. तर एक कमळगट्ट्याचा मणी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर थोडीशी तुम्हाला दालचिनीची पावडर टाकायची आहे आणि 3 तुम्हाला काळी मिरी जी असतात ना तर त्या टाकायच्या आहे. ह्या 3 वस्तू तुम्हाला त्यात घातल्या की त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवाला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचं आहे, एखादं फूल व्हायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर, तुमच्या कुलदेवीसमोर तुम्हाला लावायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही सेपरेट कुलदेवीचा एखाद्या पाटावरती तुम्ही छान फोटो ठेवा, कुलदेवीला तुम्ही गंध फुलं अक्षदा अर्पण करा, त्यानंतर तुम्ही हा दिवा तिच्या समोर ठेवू शकता. पण नसेल शक्य तर देवघरामध्येच कुलदेवीसमोर किंवा देवघराच्या समोर जिथे कुठे जागा असेल तिथे तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला नमस्कार करायचा, आपल्या कुलदेवीला, आपल्या घरातील सर्व देवी देवतांना नमस्कार करायचा. तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. ज्यावेळेस आपण सिद्धकुंजिका स्तोत्रम हे 11 वेळेस पठण करतो त्यावेळेस एक दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं.
आणि आपल्या घरामध्ये आषाढ महिन्यात दुर्गा सप्तशती ग्रंथाचं जर पठण झालं नसेल तर ही जर सेवा तुम्ही केली तर याचे खूप चांगले अनुभवही तुम्हाला येतील. त्यानंतर तुमची जी काही अडचण येत असेल घरामध्ये ना, तर त्या सर्व अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. दिवा त्यानंतर जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिव्यातलं साहित्य जे आहे तर ते नंतर तुम्ही विझल्यानंतर दिवा स्वच्छ करून दिव्यातलं साहित्य हे निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला जे तांदूळ आहे तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे ना तर तो बघायला मिळेल. सर्व अडचणी, संकटे, दुःख यांचा नाश होईल, शत्रूंचा नाश होईल आणि घराची कधीच अधोगती जी आहे तर ती होणार नाही. हा उपाय घरातील कुलस्त्रीने जर केला तर अतिशय उत्तम, पण जर घरामध्ये कुलस्त्रीला काही पिरियड्स सुतक वगैरे असेल तर घरातील पुरुषांनी केला तरीही चालेल. नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.